So hello trader's, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सपोर्ट आणि रजिस्टन्स कशा प्रकारे आपण ड्रॉ करायचा आहे आणि त्याचा वापर करून आपण कशा प्रकारे मॅक्सिमम प्रॉफिट घेऊ शकतो किंवा आपल्याला एंट्री जर घ्यायची असेल किंवा एक्झिट जर करायचं असेल तर त्यासाठी सपोर्ट आणि रजिस्टन्स हा किती महत्त्वाचा एक भाग असतो मार्केटमध्ये, या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आशा करतो मित्रांनो की ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला सपोर्ट आणि रजिस्टन्सचे जे काही तुमच्या मनामध्ये डाऊट होते ते पूर्णपणे क्लिअर होऊन जातील. तर जास्त वेळ न घालवता आपण ही व्हिडिओ लवकरात लवकर स्टार्ट करूयात. So let's get start. आता आपण व्हाईट बोर्डवरती हे पाहणार आहोत की सपोर्ट आणि रजिस्टन्स नक्की काय असतो आणि कशा प्रकारे आपण तो वापर केला पाहिजे हे आपण व्हाईट बोर्डवरती पाहणार आहोत. आणि नंतर त्याच्यानंतर आपण लाईव्ह चार्टमध्ये सुद्धा जाऊन जो सपोर्ट आणि रजिस्टन्स हा कशा प्रकारे आपण लावायचा असतो आणि त्याचा वापर कशा प्रकारे आपण करायचा असतो हे देखील पाहणार आहोत. तर फर्स्ट ऑफ ऑल सपोर्ट आणि रजिस्टन्स म्हणजे, आता सपोर्ट म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल एक अशी एक दोन माळ्याची बिल्डिंग आहे. ओके, दोन माळ्याची बिल्डिंग आहे आणि तुम्ही या ठिकाणी उभे राहिलेले आहात. माझी ड्रॉइंग चांगली नाहीये. ओके, तर आपण या ठिकाणी तुम्ही उभे राहिलेला, तर या ठिकाणी उभे राहिल्यानंतर तुमचा जो हा फ्लोअर आहे, ठीक आहे, तर तो फ्लोअर काय असणार, तुमचा सपोर्ट असणार, म्हणजे तुम्ही त्याच्यावरती उभा आहे. त्यामुळे मग जर समजा म्हणजे फ्लोअर जो आहे म्हणजे तो तुमचा सपोर्ट जो आहे तो ज्यावेळेस ब्रेक होणार आहे त्यावेळेस ब्रेक झाल्यानंतर तुम्ही खाली पडणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे डाऊन साईडला मग तुम्ही जाऊ शकता जर हा सपोर्ट आहे तुमचा तो तुटला तर. ओके, आणि जर समजा तुम्ही इथून उतरून डाऊन साईडला आला आणि इथे उभ्या राहिला, जस्ट अ मिनिट, थोडंसं क्लिअर करतो म्हणजे लगेच समजेल. तर तुम्ही इथे उतरून इथे आला, ओके, फर्स्ट फ्लोअरला आला, फर्स्ट फ्लोअरला आल्यानंतर इथे उभे राहिला तर मग ऑब्व्हियसली तुमचा सपोर्ट जो आहे तो कुठे राहणार आहे, हा खाली राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे पायाच्या खाली जो असणार आहे आपला, आपण ज्याच्यावरती उभा आहे, ज्याचा आपण सपोर्ट घेऊन आहे त्याला आपण सपोर्ट बोलतो, म्हणजे तो खालच्या बाजूला असतो. मग आता हा जो तुम्ही उभा आहे, मी असं जे तुम्हाला उदाहरण दिलं होतं, तर ते फॉर एक्झाम्पल जे आता करंट मार्केट चालू आहे तर त्याच्या खालच्या बाजूला जी लाईन येईल त्याला सपोर्ट असं बोलायचं असतं आणि जो वरच्या बाजूला येतो तो रेजिस्टन्स. आता रेजिस्टन्स कोणता झाला, हा झाला. ज्यावेळेस तुम्ही इथे उभा होता, जस्ट अ मिनिट, ज्यावेळेस तुम्ही इथे उभा होता त्यावेळेस तुमचा रेजिस्टन्स जो होता तो हा होता. ठीक आहे, अपर साइड होती, म्हणजे जो काही स्लॅब असेल किंवा काय असेल. Then तुम्ही ज्यावेळेस खाली उतरून आला, इथे आला उतरून, त्यावेळेस हा जो तुमचा अगोदर सपोर्ट होता तो आता रेजिस्टन्स होणार आहे, कारण तो वरच्या बाजूला आला. ठीक आहे, तर मग हा कन्सेप्ट क्लिअर झाला की मार्केट ज्या प्राइसला आता चालू आहे त्याच्या डाऊन साईडला असतो त्याला सपोर्ट बोलतात आणि त्याच्या वरच्या बाजूला असतो त्याला आपण रेजिस्टन्स बोलतो. ओके, तर आता आपण रेजिस्टन्स आणि सपोर्ट हे नक्की कशा प्रकारे आणि कुठून ड्रॉ करायचे असते हे थोडंसं व्हाईट बोर्डवरती समजून घेऊयात. तर त्यासाठी आपल्याला एक स्ट्रक्चर ड्रॉ करून घेऊयात की फॉर एक्झाम्पल एक मार्केट जे आहे ते अशा प्रकारे वर्क होत आहे. ओके, ठीक आहे, मार्केट इथून डाऊनफॉल आला आणि इथून परत वरती गेलं आणि इथून या साईडवेज रेंजमध्ये होतं. ओके, तर मग आता आपण सपोर्ट आणि रजिस्टन्स कशा प्रकारे ड्रॉ करायचा हे आपण अगोदर बघूयात. तर आपल्याला सगळ्यात अगोदर सपोर्ट किंवा रजिस्टन्स ड्रॉ करताना आपल्याला काय करायचंय की मॅक्सिमम पॉईंट जे आहे ते मॅक्सिमम पॉईंट आपले त्या एका लाईनमध्ये आले पाहिजेत. फॉर एक्झाम्पल इथे हा एक पॉईंट आहे, हा एक पॉईंट आहे आणि हा एक पॉईंट आहे. ठीक आहे, डाऊन साईडला हा एक पॉईंट आहे, हा एक पॉईंट आहे आणि हा एक पॉईंट आहे. समजा आता मार्केट इथपर्यंतच चालू आहे असं आपण समजूयात. ओके, तर या पॉईंटला मार्केट चालू आहे, या पॉईंटला मार्केट चालू आहे असं समजूयात. ओके, तर मग आता हे जे तीन पॉईंट होते, ओके ठीक आहे, हे वरचे जे तीन पॉईंट होते त्या तीन पॉईंटच्या नंतर आपल्याला काय करायचं, ते तीन पॉईंट मॅच करायचे आणि अशा प्रकारे एक लाईन तिथे ड्रॉ करायची. ठीक आहे, सिंपल तिथे एक लाईन ड्रॉ केली. डाऊन साईडला सुद्धा आपल्याला सेम तेच करायचंय. हा एक पॉईंट आहे, हा एक पॉईंट आहे आणि हा एक पॉईंट आहे. मग ते दोन पॉईंट असतील, तीन असतील, चार असतील, कितीही असू द्यात, काही फरक पडत नाहीये. मॅक्सिमम जेवढे पॉईंट आपण त्या लाईनमध्ये घेणार आहे तेवढीच आपली ॲक्युरसी जी आहे ती जास्त येणार आहे. मग इथं अशा प्रकारे एक लाईन ड्रॉ केली आपण, तर हा झाला रजिस्टन्स, ओके, हा झाला रजिस्टन्स आणि हा झाला सपोर्ट. ओके, हा झाला सपोर्ट. का? कारण मार्केट इथं चालू आहे असं आपण पकडून चाललोय. मग वरच्या बाजूला असतो तो असतो रजिस्टन्स आणि डाऊन साईडला असतो तो असतो सपोर्ट. ओके, तर मग आता कशा प्रकारे ड्रॉ करायचं हे तुम्हाला समजलं. आता आपल्याला नक्की सपोर्ट आणि रजिस्टन्सचा वापर कशा प्रकारे आपल्याला करायचा आहे ते आपण समजून घेऊयात. तर इथे एक सपोर्ट होता, आता मार्केट इथे चालू आहे. ठीक आहे, प्रत्येक वेळेस मार्केटमध्ये काय होतं, ज्या वेळेस सपोर्ट किंवा रजिस्टन्स ब्रेक होतात म्हणजे ते तुटतात, तर त्या साईडला एक मोठी रॅली होते. तर मग आपल्याला काय करायचंय, आयदर या रेंजला इथून मार्केट वरती गेलं तर या ठिकाणी अशा प्रकारे रिजेक्शन येतंय की मग इथून ही लाईन ब्रेक होऊन परत एकदा रिटेस्ट करून पुन्हा एकदा मार्केट वरती जातंय, हे आपल्याला तिथं नोटीस करायचंय, जेणेकरून आपल्याला एक ॲक्युरसी येईल की बाबा मार्केट वरती चाललंय किंवा जो रेजिस्टन्स आहे तो रेजिस्टन्स फेस करून त्या लेवलला रेजिस्टन्स फेस करून मार्केट डाऊन साईडला येत आहे. मग जर समजा डाऊन साईडला येत असेल तर मग आपल्याला तिथं सेलची एंट्री घ्यायची. आणि जर समजा इथे जर ब्रेकआउट आला, अशा प्रकारे ब्रेकआउट आला, तर ब्रेकआउट आल्यानंतर आपल्याला बाय साईडची एंट्री घ्यायची आहे, कारण आपल्याला माहिती आहे की सपोर्ट जो आहे, सॉरी रेजिस्टन्स जो आहे तो ब्रेक करून मार्केट वरच्या साईडला गेले. आणि सिम्पली हे ज्यावेळेस लेवल ब्रेक करणार आहे, ही ज्यावेळेस रेजिस्टन्सची लेवल ब्रेक करणार आहे, त्यावेळेस ही लेवल ब्रेक केल्यानंतर आपला हा काय असणार आहे, हा आपला सपोर्ट होणार आहे. ओके, सपोर्ट, कारण तो मार्केटच्या खालच्या बाजूला आहे. ठीक आहे, हे ब्रेक करून या ठिकाणी आता समजा मार्केट चालू आहे, मग हे जे डाऊन साईडची आपण जी लाईन टाकली होती तो अगोदर आपला रेजिस्टन्स होता, तो आपला मार्केट त्या प्राइसला ब्रेक करून वरती गेल्यानंतर तो आपला सपोर्ट झाला. मग आपला जो सपोर्ट आहे त्याच्या खालच्या साईडला आपण एक SL place करू शकतो, जेणेकरून आपल्याला समजेल की बाबा एवढं तरी माहितीच आहे की ब्रेक केल्यानंतर रॅली येते, ठीक आहे. हा कन्सेप्ट समजलं तुम्हाला की ब्रेक केल्यानंतर रॅली येते त्या साईडला. मग जर मार्केट आता ब्रेक करून वरच्या साईडला या ठिकाणी आलेलं आहे, ठीक आहे, तर मग वरच्या साईडला आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की बाबा पुन्हा एकदा हा जो सपोर्ट आहे हा सपोर्ट ब्रेक केल्यानंतर पुन्हा एकदा डाऊनला जाऊ शकतं मार्केट. मग आपला जो एसएल आहे तो आपण या रेंजला जर समजा प्लेस केला, ओके जस्ट अ मिनिट, तर आपला जो सपोर्ट आहे, सॉरी आपला जो एसएल आहे तो आपण समजा जर मार्केटने इथं ब्रेक केलं ना, आपण इथं समजा बाय केलं, ओके बाय केलं, तर मग आपला एसएल कुठं असणार आहे, आपला एसएल इथं असणार आहे. कशामुळे असणार आहे, कारण आपल्याला माहिती आहे की रेजिस्टन्स ब्रेक केला याचा अर्थ काय की त्या साईडला रॅली होऊ शकते. मग जर त्याच प्रकारे समजा जो हा रेजिस्टन्स होता तो आता सपोर्ट झालाय, तो डाऊन साईडला ब्रेक केल्यानंतर पुन्हा एकदा डाऊन साईडला रॅली होऊ शकते. मग त्याच्यामुळं रॅली झाल्यानंतर आपला जो लॉस आहे तो वाढू नये त्यासाठी आपल्याला या लेवलला इथे समजा आपण जर एसएल प्लेस केला तर लाईव्ह मार्केटमध्ये सुद्धा आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे ते ड्रॉ करायचं असतं आणि कशा प्रकारे एंट्री घ्यायची असते, ते सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर हा पण कन्सेप्ट सगळ्यांचा क्लिअर झाला असेल मला असं वाटतं की सपोर्ट जो असतो तो वरच्या बाजूला असतो आणि रेजिस्टन्स असतो, सॉरी सपोर्ट जो असतो तो खालच्या बाजूला असतो, माय मिस्टेक सॉरी, आणि रेजिस्टन्स जो असतो तो वरच्या बाजूला असतो. जेणेकरून ड्रॉ करताना आपल्याला समजलं पाहिजे की रेजिस्टन्स कोणता आणि सपोर्ट कोणता, ठीक आहे. आयदर कोणत्याही साईडला कोणतीही ब्रेकआउट होऊ द्या, ब्रेकडाऊन होऊ द्या, त्या साईडला आपल्याला ट्रेड घ्यायचा, एवढंच लक्षात ठेवा, जास्त काही लक्षात नाही ठेवलं तरी चालेल. तर आपण जाऊयात आता आपल्या मेन स्क्रीनवरती आणि डायरेक्ट लाईव्ह चार्ट वरती आणि तिथे समजून घेऊयात की कशा प्रकारे आपल्याला लाईन्स ड्रॉ करायचे आहेत, कोणते कोणते पॉईंट आपल्याला घ्यायचे आहेत, जेणेकरून ती जी लेवल आहे ती एकदम परफेक्ट आपली असेल आणि त्या लेवलला मार्केटने एकतर रिस्पेक्ट तरी दिलं पाहिजे, अदरवाईज ब्रेक तरी केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला रॅली एक्सपेक्टेड होईल. सो आपण कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊया. सो आपण आलो आहे आता लाईव्ह चार्ट वरती. तुम्हाला मी लाईव्ह चार्ट वरती दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण सपोर्ट आणि रजिस्टन्स लाईव्ह मार्केटमध्ये आपण ड्रॉ करून त्याच्यावरती लेवल्सवरती आपण ट्रेड कशा प्रकारे घेऊ शकतो. तर आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी इथं ओपन करून दाखवला आहे युरो वर्सेस USDचा चार्ट. फर्स्ट ऑफ ऑल मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की जर तुम्हाला परफेक्ट ॲक्युरसी जर पाहिजे असेल तर 1 our time frame वरतीच ट्रेड करा आणि 1 our time frame वरतीच म्हणजे एका तासाच्या टाइम फ्रेम वरतीच आपल्या लेवल्स पण आहेत त्या ड्रॉ करायच्या आहेत. त्याच्यामुळं ती लेवल जी आहे म्हणजे सॉरी ती जी टाइम फ्रेम आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. 1 आवर आणि 4 our time frame वरती तुम्हाला अनालिसिस करायचं आहे. सेकंड, आपल्याला असे पॉईंट मॅच करायचे आहेत की ज्याच्यामध्ये तिथून त्याच लेवलला मार्केटने बऱ्याच वेळा रिटेस्ट केलेलं असतं. फॉर एक्झाम्पल इथून मार्केटला वरती जायचं होतं, ठीक आहे, इथून मार्केटला वरती जायचं, परंतु मार्केट वरती नाही गेलं, पुन्हा एकदा डाऊन आलं, पुन्हा एकदा याच लेवलला आलं, याच लेवलला ब्रेकआउट देऊन मार्केटने जे आहे अपसाईडला रॅली दिलेली आहे. म्हणजे मग ही जी लेवल आहे, ठीक आहे, ही लेवल किती आहे, 1.10464. ही जी लेवल आहे ही इम्पॉर्टंट आहे, कारण इथे एकदा आपण आहे ना लाईन टाकून बघूयात. लाईन कुठून टाकायची, इथे यायचं, इथे क्लिक करायचं, then horizontal line म्हणून किंवा Alt plus H जरी प्रेस केलं तरी सुद्धा होऊन जातं. ओके, तर आता इथं आपण अशा प्रकारे एक लाईन टाकूयात. लाईन टाकल्यानंतर इथं झूम केल्यानंतर आपल्याला समजेल.
ठीक आहे, झूम केल्यानंतर आपल्याला समजेल इथून एकदा रिजेक्शन आलं होतं, इथून एकदा परत एकदा रिजेक्शन आलं, रिजेक्शन येऊन इथं डाऊन साईडला हॅमर कॅन्डल तयार झाली आणि हॅमर कॅन्डल तयार झाल्यानंतर याचा वन साइडेड ब्रेकआउट देऊन एवढी मोठी रॅली झालेली आहे. आता नेक्स्ट आपण अजून एक लेवल ड्रॉ करून बघूयात, जेणेकरून आपल्याला लगेच आयडिया येईल की कशा प्रकारे आपल्याला सपोर्ट आणि रजिस्टन्स जो आहे तो वर्क करतो. ओके, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आता मल्टिपल टाइम्स जे आहे मार्केटने, थोडंसं झूम करतो मी, तुम्हाला लगेच समजेल. Just a minute. Okay, so इथं पण काय केलं होतं मार्केटने, इथं या लेवलला ब्रेक केलं होतं. ओके, इथून रिजेक्शन आले, शूटिंग स्टार बनवला होता आणि then पुन्हा एकदा ब्रेक करून वरच्या साईडला मार्केट गेलेलं आणि डाऊन साईडला ही लेवल पुन्हा एकदा ब्रेक करताना मार्केटमध्ये स्ट्रगल चालू होता. ही एका तासाची एक कॅन्डल आहे, मग एवढा टाइम मार्केटने इथं स्पेंड केला होता. याचा अर्थ काय आहे की इथं बायर्स आणि सेलर्समध्ये खूप भांडणं चालू आहेत या लेवलवरती की लेवल ब्रेक होणार की नाही. ठीक आहे, तर मग लेवल ब्रेक झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, सिम्पली मी तुम्हाला सांगितलं आत्ताच की लेवल डाऊन साईडला ब्रेक झाल्यानंतर, सपोर्ट डाऊन साईडला ब्रेक झाल्यानंतर आपल्याला इमिजिएट सेल करायचे, ते कशा प्रकारे करायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. आणि जर रेजिस्टन्स ब्रेक केला तर आपल्याला बाय करायचे. ओके, तर मग ही जी लेवल होती ही लेवल ब्रेक केल्यानंतर डाऊन साईडला आलं मार्केट. मग ती कोणती लेवल आहे, 9472. तर तिथे आपण अजून एक लाईन ड्रॉ करूयात. इथे लाईन ड्रॉ केल्यानंतर आता हे बघा, आपण इथे लाईन ड्रॉ केली होती, इथून पुढे आपण काय पाहिलं होतं का, नव्हतं पाहिलं. तर मग मार्केट याच लेवलला कशा प्रकारे रिस्पेक्ट करतं ते आपल्याला बघायला भेटेल. तर इथे तुम्ही बघू शकता मार्केटने एक्झॅक्ट त्याच लेवलला रिजेक्शन घेतलेलं आहे. Then पुढे जाऊन आपण बघूयात तर मार्केटने एक्झॅक्ट त्याच लेवलला ब्रेकआउट देऊन रिटेस्ट करून एवढी मोठी रॅली वरती दिलेली आहे. ठीक आहे, मग आपलं जे टार्गेट असणार आहे, आपण इथं ब्रेकआउट आल्यानंतर रिटेस्ट झालं, रिटेस्ट झाल्यानंतर आपण ज्यावेळेस बाय करणार त्यावेळेस आपलं जे टार्गेट आहे तो नेक्स्ट रेजिस्टन्स जो आहे तो आपला टार्गेट असू शकतो. मग नेक्स्ट रेजिस्टन्स आपला हा होता. ठीक आहे, इथूनच रिजेक्शन आलं, मग थोडंसं एक टार्गेट कमी ठेवा. ठीक आहे, जर समजा आता एक 500चं टार्गेट आहे, ठीक आहे, किंवा 400चं टार्गेट आहे, 1.10 400चं, तर एक 350 पर्यंतच ठेवा. कारण एवढं मोठं जर टार्गेट आपल्याला भेटलंच आहे तर मग थोडंसं वरती सोडून द्यायचं. कारण मल्टिपल टाइम्स काय होतं खूप वेळा की मार्केट त्या लेवलपर्यंत टच करत नाही, थोडंसं डाऊननी रिटेस्ट करून लगेच येतं. ठीक आहे, त्याच्यामुळं त्या लेवलवरती आपल्याला लगेच टिपिन आला, थोडासा डाऊन लावा. SL जो लावायचा आहे तो SL आपल्याला ब्रेकआउट दिल्यानंतर या जो सपोर्ट होता, ठीक आहे, ही ब्रेक केल्यानंतर अगोदर रेजिस्टन्स होता, ब्रेक केल्यानंतर डाऊन साईडला आला मार्केटच्या, त्यामुळे मग सपोर्ट झाला. तर मग सपोर्टच्या थोडंसं डाऊन साईडला इथे आपण SL जो आहे किंवा इथे जो आपण SL आहे तो प्लेस करू शकतो, एकदम सेफर साईड. अजून एकदा आपण पाठीमागे जाऊन बघूयात कशा प्रकारे कोणत्या लेवलला मार्केटने <clears throat> इथे रिॲक्ट केलं आहे. ओके, सो ही एक लेवल आहे आता. ओके, मार्केटने खूप वेळा काय केलं होतं, मार्केटने खूप वेळा काय केलं होतं की इथून एकदा, इथून एकदा, इथून एकदा ही जी लेवल आहे ही लेवल मार्केटने खूप वेळा टेस्ट केली होती. तर आपण या लेवलला सुद्धा एक जो लाईन आहे ती आपली सपोर्ट रेजिस्टन्सची लाईन आपण टाकून देऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता मार्केटने या ठिकाणी आलं, याच लेवलच्या आसपास थोडंसं रिजेक्शन घेतलं, पुन्हा एकदा मार्केट आलं, परत एकदा रिजेक्शन घेतलं, पुन्हा एकदा मार्केट आलं, पुन्हा एकदा रिजेक्शन घेतलं, डाऊन गेलं. डाऊन आल्यानंतर ज्यावेळेस या लेवलला ब्रेकआउट आला त्यावेळेस बाय साईडला एंट्री बघा तुम्हाला इझिली वन साइडेड आपला जो नेक्स्ट रेजिस्टन्स होता तिथपर्यंत आपल्याला बाय साईडची एंट्री किंवा बाय साईडचं प्रॉफिट जे आहे ते आपल्याला इझिली भेटलं असतं. सो अशा प्रकारे आपल्याला सपोर्ट आणि रजिस्टन्स ड्रॉ करून ठेवायचे. जास्तीत जास्त आपल्याला लेवल्स ड्रॉ करून ठेवा, असं नाही की 5 मिनिट टाइम फ्रेमवरती किंवा 30 मिनिट टाइम फ्रेमवरती खूप सारे लेवल ड्रॉ केलेले आहेत असं पण नाही आपल्याला करायचं. एकदम क्वालिटी लेवल आपल्याला बघायचे आहेत. मी तुम्हाला आता ज्या प्रकारे सांगितलं की अशा प्रकारे पॉईंट जे आहेत ते पॉईंट आपल्याला बघायचे आहेत की कुठं किती पॉईंट आपल्याला मॅच होत आहेत त्या लेवलला, जेणेकरून ॲक्युरसी जास्त येईल. ठीक आहे, पॉईंट जास्त कशामुळे मॅच करायचे, कारण त्या लेवलपर्यंत येऊन मार्केट डाऊन गेलेलं असतं, म्हणजे त्या लेवलला बायर्स आणि सेलर्समध्ये खूप भांडणं चालू असतात. मग ते त्या लेवलवरती ते जे बायर्स किंवा सेलर्स जे जिंकतात त्यांच्या अकॉर्डिंगली मार्केट जातं, म्हणजे अप जातं किंवा डाऊन जातं. त्याच्यामुळे मग आपल्याला त्याच लेवलला अशाच लेवलला मार्क करून ठेवायचे की जिथे आपल्याला बायर्स आणि सेलर्सची लिक्विडिटी म्हणजे एक व्हॉल्यूम जो असेल तो व्हॉल्यूम आपल्याला जास्त सापडेल, जेणेकरून ज्यावेळेस ब्रेकआउट येईल त्यावेळेस वन साइडेड आपल्याला रॅली भेटून जाईल. ओके, सो हा आहे सपोर्ट आणि रजिस्टन्स. आता ब्रेकआउट आल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे ट्रेड करायचं मी ते तुम्हाला सांगतो. फॉर एक्झाम्पल इथे ब्रेकआउट आला, ओके, या लेवलला ब्रेकआउट आला, थोडंसं झूम करतो. ब्रेकआउट आलं की लगेच आपल्याला एंट्री नाही घ्यायची आहे. 1 our time frame वरती आपण आता अनालिसिस करतोय. ब्रेकआउट आल्यानंतर मार्केटमध्ये ती जी कॅन्डल रन होतीये ती कॅन्डल पूर्णपणे क्लोज होऊ द्यात. कॅन्डल क्लोज झाल्यानंतर नेक्स्ट कॅन्डल ज्यावेळेस ओपन होणार आहे त्यावेळेस त्याच्या नेक्स्ट कॅन्डलने त्याचा हाय क्रॉस केला पाहिजे. भले एवढं मोठं टार्गेट तुमचं मिस झालं तरी चालेल, काय हरकत नाहीये, कारण हा जो आहे तो हा एकदम कन्फर्मेशन घेऊन घेतलेला ट्रेड असणार आहे. त्याच्यामुळे तुमचा SL जो हिट होण्याचे चान्सेस आहेत ते खूप म्हणजे खूप प्रोबेबिलिटी आहेत. ओके, तो आपल्याला काय करायचंय, ब्रेकआउट आल्यानंतर ज्यावेळेस नेक्स्ट कॅन्डल त्याचा हाय क्रॉस करणार आहे त्यावेळेस आपल्याला एंट्री घ्यायची आहे. आता इथे पण आपण बघूयात, ठीक आहे, इथे पण आपण पाहिलं तर इथं ब्रेकआउट आला, ठीक आहे, ब्रेकआउट आल्यानंतर एवढी मोठी वीक आहे, मग आपण काय केलं की एवढी मोठी वीक आहे म्हणजे रिजेक्शन येऊ शकतं, त्याच्यामुळे आपण होल्ड केलं. ज्यावेळेस ही कॅन्डल क्लोज झाली, ही कॅन्डल क्लोज झाल्यानंतर सुद्धा आपल्याला जो व्हॉल्यूम आहे तो आपल्याला एकदम लो दिसला, याच्यामध्ये सुद्धा एवढी मोठी वीक आहे म्हणजे तिथं सेलर्स अवेलेबल आता आहेत. Then next कॅन्डलमध्ये सुद्धा काही मुवमेंट नव्हती. Then next कॅन्डलमध्ये एक हॅमर टाईप कॅन्डल बनली, ती सपोर्टला बनली होती, कारण ब्रेक करून मार्केट याच लेवलला आलेलं. सपोर्टला हॅमर कॅन्डल बनल्यानंतरचा रोल आहे की तिथे स्ट्रॉंग बाईंग येण्याची शक्यता असते. Then ज्यावेळेस या लेवलचा ब्रेकआउट या ठिकाणी दिला, ठीक आहे, या ठिकाणी म्हणजे या कॅन्डलमध्ये आपल्याला व्हॉल्यूम दिसला, then या कॅन्डलने हाय जो ब्रेक आहे तो हाय ब्रेक या कॅन्डलनी केला. कॅन्डल ब्रेक केल्यानंतर आपण जर इथं ट्रेड घेतला असता तरी सुद्धा ऑलमोस्ट आपल्याला 15 ते 20 पिपचं टार्गेट इझिली भेटलं असतं. मग वरच्या साईडला कोणत्या कोणत्या लेवल्स आहेत इथपर्यंत जर तुम्हाला टार्गेट होल्ड करायचंय, एसएल ट्रेल करत करत आपण जे मॅक्सिमम टार्गेट आहे ते आपण मॅक्सिमम टार्गेट घेऊ शकतो. Then next नंतर काय झालं होतं की ज्यावेळेस डाऊन साईडला ब्रेकडाऊन दिला होता त्यावेळेस डाऊन साईडला सपोर्टला ब्रेकडाऊन दिल्यानंतर या ठिकाणी कॅन्डल क्लोज झाली एक तासाची. कॅन्डल क्लोज झाल्यानंतर नेक्स्ट कॅन्डल त्याचा लो क्रॉस केला. लो क्रॉस केल्यानंतर आपल्याला इथं एंट्री भेटली आणि एसएल जो आहे तो या लेवलच्या थोडासा वरती प्लेस केला आपण आणि डाऊन साईडला इझिली आपल्याला 10 ते 15 ते 20 पिप पर्यंत <clears throat> sorry target जे आहे वन साइडेड आपल्याला भेटून गेलेलं आहे. त्याच प्रकारे पुन्हा एकदा आपण इथं बघू शकतो, इथे एक हॅमर टाईप कॅन्डल झालेली आहे, हँगिंग मॅन झालेला आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की रेजिस्टन्सला हँगिंग मॅन झाला याचा अर्थ काय की मार्केट तिथून डाऊन साईडला येऊ शकतं. Then पुन्हा एकदा आपण पुढे जाऊन बघूयात की नक्की कशा प्रकारे. आता पुन्हा एकदा आपण इथे बघू शकतो की या कॅन्डलने ही जी कॅन्डल क्लोज झाली आहे, ठीक आहे, ही कॅन्डल क्लोज झाल्यानंतर या ठिकाणी हाय नेक्स्ट कॅन्डल त्याचा हाय क्रॉस केलेला नाहीये, त्याच्यामुळे आपली बाय साईडची जी एंट्री आहे ती इथं आपली ऍक्टिव्हेट नाही होते. मग ज्यावेळेस मार्केटने त्याला रिटेस्ट केलं, रिटेस्ट करून या कॅन्डलमध्ये ज्यावेळेस हाय ब्रेक केला त्यावेळेस आपली एंट्री जी आहे ते इथं आपली एंट्री ऍक्टिव्हेट झालेली आहे. जेणेकरून काय आहे की हाय प्रोबेबिलिटी ट्रेड आहे हा, म्हणजे इथे एसएल हिट होण्याचे चान्सेस आहेत ते तुमचे खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी असतात आणि प्रॉफिट जे टीपी जो हिट होण्याचे चान्सेस आहेत तो खूप प्रमाणामध्ये जास्त असतात, कारण हे मॅक्सिमम कन्फर्मेशन घेऊन आपला घेतलेला ट्रेड असतो. ओके, तर त्यामुळे मग अशा प्रकारे आपण लेवल्स ट्रेल करत करत इझिली आपला जो नेक्स्ट रेजिस्टन्स आहे तिथपर्यंत आपण टार्गेट जे आहे ते आपलं होल्ड करू शकतो. ओके ओके, सो आशा करतो मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. जर तुमचे काही अजूनही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आणि जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, सक्सेसफुल मराठी ट्रेडर असं तुम्ही कमेंट करू शकता, जेणेकरून आपली जी मराठी लोकांची पॉवर आहे ती आपल्याला trading मध्ये एकदम इन्क्रीज करायची आहे. तेच आपलं ध्येय आहे, तेच आपलं उद्दिष्ट आहे, त्याच्याप्रमाणे आपण चाललेलो आहे. बऱ्याचसा रिस्पॉन्स सुद्धा आपल्याला देखील येत आहे. तर अशाच खूप सारे व्हिडिओज मिस करण्यासाठी तुम्हाला एक सुंदर अशी गोष्ट करायची आहे जी डाऊन साईडला आहे. चॅनलवरती आपल्या नाव आहे TradingFX Live, त्याच्यासमोर सबस्क्राईब कलरचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करा, एक घंटी येते ती घंटीला वाजवा, ऑलवरती सेट करा, जेणेकरून तुम्हाला अपकमिंग स्ट्रीम्स किंवा व्हिडिओची नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्या फोनवरती येऊन जाईल. आणि अशाच खूप साऱ्या कंटेंटसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि आपण लवकरच सगळ्या गोष्टी प्लॅन करणार आहोत, त्याच्याप्रमाणे काम सुद्धा चालू आहे आणि लवकरात लवकर ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासमोर प्रेझेंट होतील. तर आशा करतो मित्रांनो की तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. तर आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत आणि आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये किंवा स्ट्रीममध्ये. तोपर्यंत tata, bye bye, have a profitable day, bye bye.